नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 84 क्विंटल, कमीत कमी दर 7700 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 8050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7875 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 650 क्विंटल, जास्तीचा दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7360 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी अवकालेली 5 क्विंटल, कमीत कमी दर आणि जास्तीत जास्त दर 7700 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर 7890.